आज आपण हॉटेलमध्ये भेटतो तसा इंद्रायणीचा आळणी भात, ग्रेव्ही टाईप चिकन आणि आपण तिखट रस्सा बनवणार आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्हाला सहज अशी बनवता येणारी अशी आहे. त्यामुळे आपण आळणी भात कसा बनवलेला आहे, ग्रेव्ही टाईप चिकन कसं बनवलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. चिकन ना आज आपण इथं हॉटेल स्टाईल ना चिकनचा रस्साही बनवणार आहे, तसाच आळणी भातही बनवायचा आहे आणि आपल्याला थोडीशी ग्रेव्ही टाईप ना सुकं चिकन बनवायचं आहे. त्यासाठी इथं आपण चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन बघा मी दोन ते तीन पाण्याने ना चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला ना एक चमचा एवढी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर हळद ना हाताने चांगली चिकनला लावून घ्यायची. एक मिनिटभर आपण चिकनला चांगली हळद लावून घेणार आहे. हळद नीट लावली ना तर चिकनचा वासही कमी होतो, त्याच्यामुळे आपल्याला चिकनला सगळीकडे नीट हळद लावून घ्यायची आहे. आता चिकनमध्ये जे आपण वाटण घालणार आहे ना त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण, जिरं, मीठ आणि हे आपण जिरं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून. आता इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर त्याचं झाकण लावून त्याची एक बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. नंतर मग आता हे आपण चिकनला लावून घेणार आहे. जे आता आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ना ते चिकनला आपल्याला नीट लावायचं आहे. आता इथं नीट लावून घेतलेलं आहे आपण. पातेल्यामध्ये इकडं आपण ना एक पळी एवढं तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेणार आहे. खड्या मसाल्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी आणि फ्लेवरसाठी आपण विलायचीही घेतलेली आहे. विलायचीमुळे काय होतं, छान असा फ्लेवर येतो आणि चिकनलाही छान असा फ्लेवर बसतो, त्याच्यामुळे आपल्याला विलायची घालून घ्यायची आहे तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये चिकन घालून चिकन आता आपण चांगलं तेलामध्ये ना परतून घेणार आहे. चिकन असं आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. जेवढं आपण तेलामध्ये चिकन चांगलं परतून घेऊ ना तेवढं चिकन चवीला खूप छान लागतं. त्याच्यामुळे आपल्याला दोन ते तीन मिनिट चिकन चांगलं इथं बघा आपण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. चिकन परतून झाल्यानंतर त्याच्यावरती एक आपल्याला घमेलं ठेवायचं आहे आणि घमेलामध्ये थोडंसं आता आपण ना पाणी घालून ना हे पाणी आपण रश्श्यासाठी वापरणार आहे आणि ह्या पाण्याच्याच वाफेने ना चिकन पण छान असं तेलामध्ये शिजलं जातं. आता आपण ना चिकनच्या भाजीसाठी रश्श्यासाठी जे वाटण तयार करणार आहे ना त्याच्यामध्ये मी तीन मीडियम साईजचे कांदे ना चिरून घेतले होते, ते भाजून घेतले. नंतर मग त्याच्यामध्ये एक चमचा खसखस घातली आणि खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि फ्लेवरसाठी ना आपण दोन ते तीन विलायची घेतलेली आहेत. विलायची घालायची त्यामुळे चिकनच्या भाजीला ना छान असा विलायचीचा फ्लेवर बसतो. पाणी घालून आपण वाटण तयार केलं. वाटण तयार करताना ना त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून वाटण तयार करायचं. एकदम बारीक असं वाटण तयार होतं. असंच आपल्याला ग्रेव्हीसाठी वाटण पाहिजे. पंधरा मिनिटानंतर इथं आपण घमेलं काढून घेतलेलं आहे. घमेलं काढल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, चिकन आहे ना ते चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन आपण तेलामध्ये चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि चिकनला पण छान असं पाणी सुटलेलं आहे. आता जे आपण घमेलामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं ना ते आता आपण चिकनमध्ये ओतून घेणार आहे आणि घमेलामध्ये आणि थोडंसं पाणी ठेवून घमेला आपण पातेलावरती तसंच ठेवणार आहे. पंधरा मिनिट नंतर पाणी आणि आपण गरम करून घेतलं. आता हे पाणी गरम झाल्यानंतर बघा मी घमेलं काढलेलं आहे आणि चिकन पण आता जवळजवळ आपण अर्धा तास एवढं शिजवून घेतलेलं आहे. चिकन पण आता छान असं शिजलेलं आहे, एकदम मऊसूत असं चिकन शिजलेलं आहे. आता काय करणार आहे, जे आपण आळणी पाणी आहे ना चिकनचं ते काढून घेणार आहे एक वाटीवर. असं एक वाटीवर चिकनचं आळणी पाणी काढून घ्यायचं, त्याचा आपण आळणी भात बनवणार आहे. जो हॉटेलमध्ये भेटतो ना तो आळणी भात. आणि त्याच्यामधलाच मी जरा थोडेसे चिकनचे पीस आणि आळणी रस्साही काढून ठेवलेला आहे एक वाटी एवढा. आता इथं आपण एक वाटी एवढा आळणी रस्साही काढून ठेवला. आता काय करायचं, जे घमेल्यातलं पाणी आहे ना ते चिकनमध्ये ओतून घेतलं आणि जे चिकन शिजलेलं आहे ना ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. असं एका भांड्यामध्ये सगळं चिकन काढून घ्यायचं. आता आपण पहिल्यांदा आळणी भात बनवून घेऊया. त्यासाठी मी इकडं कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये पहिल्यांदा जिरं, तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दालचिनीचे दोन तुकडे, थोडासा कढीपत्ता घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. थोडासा हिंग घालायचा आहे. हिंगामुळे छान असा आळणी भाताला वास बसतो. नंतर मग त्याच्यामध्ये आपण धुतलेला इंद्रायणी तांदूळ घालून घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ घातल्यानंतर तो चांगला चमच्याने मिक्स करून घ्यायचा. चमच्याने मिक्स केल्यानंतर जो आपण आळणी रस्सा ठेवला होता ना तो घालून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण आणि पाणीही घालणार आहे. आळणी रश्श्याला भरपूर असं मीठ असल्यामुळे ना मी मीठ टाकलेलं नाही, परंतु तुम्ही चेक करून भातामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. चमच्याने आता आपण पूर्णपणे मिक्स करून घेतला. त्याच्यामध्ये आता आपण नॉर्मल पाणी घालून ना आता आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे हा भात आणि त्याचं झाकण लावून कुकरचं आपण कुकरच्या चार शिट्ट्यामध्ये हा भात शिजवून घेणार आहे. इकडं आपला आळणी रस्सा आहे. आता ह्याचा आपण ना तिखट रस्सा बनवणार आहे आणि जे आपण चिकन काढून घेतलेलं आहे ना त्याचा आपण ग्रेव्ही टाईप चिकन बनवणार आहे. ग्रेव्ही टाईप चिकन बनवण्यासाठी आपण इकडं ना गॅसवरती पातेलं ठेवलं.
पातेल्यामध्ये एक पळी एवढं आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण ना तेजपान घालणार आहे. एक चमचा आपल्याला घरचा मसाला घालायचा आहे. घरच्या मसाल्यामुळे ना छान भाजी होते. नंतर अर्धा चमचा असा मिळून आपण दीड चमचा एवढा मसाला घातलेला आहे. त्याच्यामध्ये थोडासा हिंग, आता हिंग आणि मसाले तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आणि नंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना ते वाटण आता आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचं आहे, तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये, आणि चमच्याने ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आळणी पाण्यावरचा जो तेलाचा थर आहे ना तो मी पळीने काढून मसाल्यामध्ये घातलेला आहे. असा मसाल्यामध्ये घालायचा कारण त्याच्यामध्ये ना चिकनचा अर्क उतरलेला असतो, त्याच्यामुळे ना हा मसाला ना खूप छान लागतो टेस्टला. त्याच्यामुळे आपल्याला एक ते दीड चमचा आळणी कट घालून घ्यायचा आहे. नंतर मग थोडीशी आपण कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी पण मसाल्यामध्ये चांगली भाजून घ्यायची, त्याच्यामुळे पण भाजीला एक छान अशी टेस्ट येते. आणि नंतर बघा तेल सुटेपर्यंत आपण इथं मसाला भाजल्यानंतर मग जे आपण सुकं चिकन काढून ठेवलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे. चिकन आता आपल्याला काय करायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये चिकन चांगला पण इथं मिक्स करून घेणार आहे. मसाल्यामध्ये आपल्याला चांगलं एक ते दोन मिनिट एवढं चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि गरम मसाला घातलेला आहे. चिकनचा गरम मसाला घालून घ्यायचा, त्यामुळे चिकन ग्रेव्ही ना छान लागते. त्याच्यामुळे इथं आपण गरम मसाला घालून इथं आपलं चिकन ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे. आता आपण रस्सा तयार करून घेऊया. रस्सा तयार करण्यासाठी ना मी इथं पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर तेजपान, नंतर थोडासा हिंग आणि घरचा मसाला एक चमचा एवढा. घरच्या मसाल्यामुळे ना भाजी खूप चवीला छान लागते, त्याच्यामुळे घरचाच मसाला घालून घ्यायचा. आणि नंतर मग राहिलेलं जे वाटण आहे ना तेही घालून पळीने आपण वाटण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. नंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घातली. तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण चांगलं भाजायचं आहे. वाटण पण छान असं भाजलेलं आहे. आता वाटणालाही छान तेल सुटल्यानंतर जे आळणी रस्सा होता ना ते वतून घेतलेला आहे. इथं आपला तिखट रस्सा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीमुळे रस्सा खूप छान लागतो. नंतर थोडासा गरम मसाला आणि आता रश्श्याला आपल्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर ना लो फ्लेमवरती हा रस्सा एक पाच मिनिट एवढा शिजवून घ्यायचा आहे. इथं आता आपला रस्साही तयार झालेला आहे. ग्रेव्ही टाईप आपलं चिकन तयार झालेलं आहे. हे चिकन ना ग्रेव्ही टाईप खायला खूप छान लागतं आणि मस्तही लागतं. त्याला एक छान असा विलायचीचा फ्लेवर पण येतो, त्याच्यामुळे हे ग्रेव्ही टाईप चिकन ना चवीला खूप छान लागतं. इथं बघा आपला आळणी भातसुद्धा तयार झालेला आहे. हा आळणी भात ना खायला एकच नंबर लागतो रश्श्याबरोबर चिकनच्या.
ताटामध्ये मस्त अगदी फुलके, आपण इथं आळणी रस्साही घेतलेला आहे. ग्रेव्ही टाईप आपलं चिकनही मस्त असं झालेलं आहे आणि इथं चिकनही घेतलेलं आहे. नंतर बघा इथं आपण रस्सा घेतलेला आहे तिखट आणि आळणी भात. आळणी भात तर एकच नंबर लागतो, खूप चवीला छान लागतो. एकदा ह्या पद्धतीने ना तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर कमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरू नका. आणि मस्त इथं आपण कांदाही चिरून घेतलेला आहे, लिंबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.